नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्यावरती अशी भरपूर फुले येण्यासाठी झाडाला कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, आता हिवाळ्यामध्ये झाडावरती कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाब हे आपल्याला जरी वर्षभर भरपूर फुले देत राहत असेल तरी देखील अशी भरपूर फुले येण्यासाठी त्याला वेळोवेळी योग्य प्रमाणामध्ये खते देणे हे आवश्यक असते. आणि त्यातच कुंड्यामध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडाला आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ही पोषक तत्वे ही मिळत असतात. आणि त्यामध्ये आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा देखील तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता आणि झाडावरती फुले ही जास्ती मिळवू शकता. झाडाला खते देण्याबरोबरच झाडाला या भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. आता हिवाळ्यामध्ये झाडाला हा जास्त सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यामुळे झाडाची वाढ ही संथ गतीने ही होत असते. त्यामुळे आपल्या या गुलाबाच्या झाडाची जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. जर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर झाडाची वाढ ही चांगली होत नाहीच, तसेच फुले देखील ही भरपूर लागत नाहीत. त्याचबरोबर आता हिवाळ्यामध्ये जे धुके पडते त्यामुळे आपल्या झाडाच्या या पानावरती हा ओलावा राहतो आणि ओलावा राहिल्यामुळे पानावरती बुरशी, कीड लागत असते. आणि जर आपण भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवले तर अशा प्रकारच्या ह्या समस्या येणार नाहीत. आणि त्यातूनच जर झाडावरती जर कीड पडत असेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जो बेकिंग सोडा किंवा हळद असते ती 1 लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा मिक्स करून जे तयार झालेले पाणी आहे त्याचा स्प्रे तुम्ही गुलाबाच्या झाडावरती जर केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. आता आपण गुलाबाच्या झाडासाठी जी खते देणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत जेव्हा आपण खत म्हणून झाडांना वापरतो तेव्हा ते जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यावे तर झाडाला चांगला असा फायदा होतो. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. झाडाची चांगली वाढ झाली तरच झाडावरती फुले देखील ही भरपूर लागत असतात. त्यामुळे अशा नायट्रोजनयुक्त खताचा वापर हा महिन्यातून एकदा तरी करणे हे आवश्यक असते. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. शेणखत तुम्ही असे कोरडे देऊ शकता किंवा त्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील हा चांगला फायदा होईल. त्यासाठी जे शेणखत आहे ते 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि जे तयार झालेले पाणी आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून ते आपल्याला खत म्हणून त्याचा वापर करायचा आहे. गुलाबाच्या या झाडाच्या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून म्हणजे 15 ते 20 दिवसातून एकदा ही अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी.
त्यामुळे आता हिवाळ्यामध्ये कुंडीमध्ये जो ओलावा राहतो तो राहत नाही. उन्हामध्ये वरच्या बाजूची जी माती आहे ती कोरडी होते, त्यामुळे मातीत कीड किंवा बुरशी ही लागण्याचे प्रमाण हे कमी होते. त्याचबरोबर मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते, आपले झाड देखील हे चांगले वाढते. आता आपण ज्या घरातील दुसऱ्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही बटाट्याच्या सालीपासून तयार केलेली ही पावडर आहे. बटाट्याच्या ज्या साली असतात त्या उन्हामध्ये सुकवून मिक्सरमध्ये अशा प्रकारे ही पावडर तयार करून तुम्ही त्याचा खत म्हणून हा वापर करू शकता. झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही पावडर अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण या बटाट्याच्या सालीच्या पावडरमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात आणि झाडांना फुले येण्यासाठी याच घटकांची ही आवश्यकता असते. त्यामुळे याचा खत म्हणून हा झाडांसाठी वापर जरूर करावा. त्यानंतर मी या ठिकाणी हळदीचा देखील हा वापर करणार आहे. आता हिवाळ्यामध्ये झाडावरती जी कीड लागते ती घालवण्यासाठी हळद ही अतिशय फायदेशीर अशी आहे. हळद ही कीटकनाशक तसेच खत म्हणून देखील खूप छान अशी काम करत असते. याचा वापर हा जर झाडांना केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागणार नाही. आता आपण ही जी बटाट्याच्या सालीची पावडर आणि जी हळद घेतलेली आहे ती किती प्रमाणामध्ये घ्यायची, तर एका झाडासाठी आपल्याला साधारण पाव चमचा ही हळद घ्यायची आहे आणि 10 ते 12 इंचाची जी गुलाबाच्या झाडाची कुंडी आहे त्याच्यासाठी हा 1 चमचा ही बटाट्याच्या सालीची पावडर आपण खत म्हणून हा वापर करणार आहोत. अशा प्रकारे हळद आणि बटाट्याच्या सालीची पावडर व्यवस्थित मिक्स करून ती झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करायची आणि झाडाच्या बुंद्याभोवती गोल वर्तुळ असे करून घ्यायचे. आपण जे शेणखत घेतलेले आहे ते किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर एका झाडासाठी 1.5 ते 2 मुठी या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा गुलाबाच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईल. अशा प्रकारे शेणखत आणि जे बटाट्याच्या सालीची पावडर आणि जी हळद आहे ते आपण झाडाला दिली तर का तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती खूप सारे कळ्या आणि फुले आलेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.